सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण एक सुंदर असा अनुभव बघणार आहोत. हा अनुभव निफाड येथील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा आहे. या ताईंना स्वामींनी जी प्रचिती दिली खरंच ती खूप सुंदर आहे. कोणी देखील ही प्रचिती विसरू शकणार नाही. खूप सुंदर अनुभव आहे. हा अनुभव फक्त आणि फक्त स्वामींवरचा विश्वासामुळे आणि स्वामींनी ताईंना आत्तापर्यंत दिलेल्या साथीमुळे आलेला आहे. खूप सुंदर आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येकाने बघावा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करावं. आणि आत्तापर्यंत तुम्ही जो काही सपोर्ट दिला आहे स्वामी अनुभवाला तो खूप सुंदर आहे. तुम्ही आपल्या या अनुभवाला एक कमेंट आणि लाईक केल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. चला तर मग आपण या ताईंच्या शब्दात हा सुंदर असा अनुभव बघूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, स्वामींचे आत्तापर्यंत असंख्य छोटे मोठे अनुभव मला आले आहे. मी खूप स्वामी सेवा करते असं नाही, पण जशी जमेल तशी सेवा करते. माझी जी मोठी बहीण आहे ती स्वामींची खूप निस्सीम भक्त आहे. ती स्वामींची इतकी सेवा करते, तिच्या एवढी सेवा कोणीच करू शकत नाही. तिने आत्तापर्यंत आम्हा बहिणीसाठी, भावासाठी, आईवडिलांसाठी आणि जे कोणी दुःखात असेल त्यांच्यासाठी, प्रत्येकासाठी खूप काही केलं आहे, खूप काही सेवा केली आहे. आत्ता काय झालं ना की असंच मी निफाड येथील रहिवासी आहे आणि नोकरीनिमित्त आम्ही हैदराबाद येथे राहतो. माझे मिस्टर हे फौजी आहेत, त्यामुळे आम्ही हैदराबादला असतो. आता फौजी असल्यामुळे आम्हाला फार काही वेळ नसतो इकडे येण्यासाठी, थोड्याशा सुट्ट्या असतात. त्या दरम्यान काय झालं ना, माझी खूप दिवसाची छातीमध्ये एक गाठ आलेली होती आणि तिचा मला त्रास व्हायचा, पण मी असेच अंगावरती काढायचे, खूप साऱ्या गोळ्या वगैरे खात होती. पण आता सुट्टी होती, त्यामुळे सुट्टीला आम्ही इकडे आलो. इकडे आल्यानंतर काय झालं ना की मग मी माझ्या बहिणीला म्हटले की मला ऑपरेशन करायचं आहे, खूप प्रचंड त्रास होऊ लागला आहे म्हटलं, आता मी सहनच नाही करू शकत. त्यावेळेस माझी बहीण म्हटली, इतक्या लवकर घाईघाईने निर्णय घेऊ नको, आपण एकदा दिंडोरीला दाखवूया, तिथे काहीतरी विलाज होईल, ऑपरेशन नको असं ती मला बोलली. मग ती मला बळजबरीने दिंडोरी येथे घेऊन गेली. दिंडोरीला घेऊन गेल्यानंतर तेथे आम्ही सकाळी पोचलो आणि तेथे देवीचे पाठ होता, तो पाठ वगैरे केला, सेवा वगैरे केले. मग प्रश्नोत्तर आम्ही केले, तर त्यांनी आम्हाला सेवा दिली. मला ही सेवा करण्याची खूप इच्छा होती. माझ्या मिस्टरांचा देखील स्वामींवरती खूप विश्वास आहे, ते देखील स्वामींची सेवा करता. माझ्या माझ्यापेक्षा ते जास्त स्वामींची सेवा करतात, कारण त्यांना स्वामींचा असाच काही अनुभव आलेला होता. एकदा काय झालं ना की माझी मुलीला प्रचंड ताप भरलेला होता. मी त्यांना कॉल केला की मुलीला खूप ताप आला आहे. त्या दिवशी अक्षरशः अकाउंटमध्ये 1 रुपया देखील नव्हता. आमच्याकडे हॉस्पिटलला जाण्यासाठी देखील पैसे नव्हते. मग माझ्या मिस्टरांनी त्यांच्या मित्राला कॉल केला की मला अर्जंट पैसे सेंड कर, मला मुलीला घेऊन हॉस्पिटलला जायचं आहे. तो म्हटला ठीक आहे तू कर. मी म्हटलं पेट्रोल पंपापर्यंत जाईपर्यंत पैसे येतील. मग आम्ही पेट्रोल पंपावर गेलो, पेट्रोल टाकलं, तिथे पैसे दिले, हॉस्पिटललाही गेलो आणि तिथेही पैसे वगैरे देऊन घरी आलो. घरी आल्यानंतर मी मिस्टरांना म्हटले की किती पैसे त्याने पाठवले बघा. ज्यावेळेस मिस्टरांनी अकाउंट बघितलं तर अक्षरशः पायाखालची जमीन सरकली, कारण अकाउंटमध्ये 1 रुपया देखील आलेला नव्हता. मग त्याला कॉल केला तर तोही म्हटला की मी पैसे सेंड केले नाही, माझ्या कामामुळे माझ्या गडबडीत मला पैसे सेंड करणं झालंच नाही, असं तो बोलला. त्यावेळेस त्या दिवसापासून माझे मिस्टर हे म्हणजे स्वामींवरती त्यांचा प्रचंड विश्वास बसला आणि त्या दिवसापासून ते स्वामींचे सेवेकरी झाले. आता हा अनुभव त्यांना आलेला होता. ते आम्हाला घेऊन दिंडोरीला गेले, आमच्या सेवा घेतली. मिस्टर बोलले की आपण ही सेवाही करू, सेवा करू, पण फार काळ जाईल म्हणे, आणि हा फार काळ गेल्यानंतर आपल्याला पुन्हा वेळ नसतो, आपल्याला जायचं आहे तिकडे, तू पुन्हा त्रास होईल. मी माझ्या बहिणीला म्हटले की माझी स्वामी सेवा करण्याची इच्छा आहे, पण मला ऑपरेशन काहीही करून करावंच लागेल, कारण जर आत्ता ऑपरेशन नाही केलं तर मिस्टर आपल्यावरतीच ब्लेम करतील आणि ते म्हणतील की मी ऑपरेशन करत होतो आणि तुझ्या बहिणीनेच सांगितलं की ऑपरेशन करायचं नाही, तर असं नको. आणि माझ्या बहिणीने देखील स्वामींना तिथे विनंती केली की स्वामी, जो काही योग्य निर्णय असेल तो तुम्हीच द्या, जो तिच्यासाठी योग्य असेल ते सांगा. आणि स्वामींनी मला देखील वारंवार स्वप्नात येऊन संकेत दिले होते की ते ऑपरेटच करावे लागेल म्हणून, कारण माझी गाठ अक्षरशः पिवळी पडली होती आणि पिकली देखील होती. खूप भयानक त्रास मला होऊ लागला होता. मग मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाली आणि त्या दिवशी बहिणीची सेवाही सुरूच होती. बहिणीला म्हटलं आता तुला काय करायचं ते तू कर. माझंही नामस्मरण, तारक मंत्र ह्या सेवा चालूच होत्या. मिस्टरांच्या तोंडामध्ये कंटिन्यू श्री स्वामी समर्थ एवढाच मंत्र असतो. मग माझे ऑपरेशनसाठी डॉक्टरनी मला दिलं आणि मला भूल देण्यात आली. ज्यावेळेस मला भूल दिली त्यावेळेस अक्षरशः मी डायरेक्ट मला असं वाटू म्हणजे दिसत होतं की मी अक्कलकोटमध्ये दर्शनासाठी उभी आहे आणि तिथे महाराजांचं दर्शन घेत आहे, असं मला अक्षरशः दिसत होतं, प्रत्यक्षातपणे दिसत होतं. आणि ऑपरेशन कसं झालं, काय झालं मला काही एक माहीत नाही, काहीच वेदना नाही, काहीच झालं नाही. आणि ज्यावेळेस माझं ऑपरेशन पूर्ण झालं, माझं ऑपरेशन हे खूप मोठं होतं, कारण आतमधून 9 टाके आणि बाहेरून 9 टाके असे 18 टाकेचं माझं खूप मोठं हे ऑपरेशन पार पडलं. त्यानंतर जेव्हा ऑपरेशन झालं मी बेशुद्धच होती आणि मी तिथेच अक्कलकोटमध्ये रमलेली होती. त्यावेळेस काय झालं ना की अचानक माझ्या गालावरती असं जोरामध्ये कोणीतरी थाप दिली आणि म्हणे उठ, तुझं ऑपरेशन झालं आहे.
आणि मी जेव्हा डोळे उघडून बघितलं तर तिथे कोणी एक नव्हतं. मी सर्वांना विचारलं की मला असं कोणी केलं, तर ते म्हटले की आम्ही इथं नव्हतो, आम्ही कोणीच केलं नाही. प्रत्यक्षात स्वामी महाराज माझ्या ऑपरेशनसाठी तिथे आले होते. स्वामींनी मला थोडीसुद्धा वेदना होऊन दिल्या नाही किंवा काहीच कळू दिलं नाही. ऑपरेशन कसं पार पडलं, नंतर देखील काही त्रास झाला नाही. नंतर ती गाठ चेकअपसाठी पाठवण्यात आली की कॅन्सरची आहे का नाही, पण काहीही निघलं नाही. सर्व रिपोर्ट हे नॉर्मल आले. स्वामी कृपेने सर्व काही व्यवस्थित झालं. आज मी पूर्णपणे ठणठणीत बरी झाली आहे. ही फक्त माझ्यावरती आणि माझ्या कुटुंबावरती स्वामींची कृपा आहे. स्वामी भक्तांनो, खूप काही सेवा करत नाही, थोडीशीच करते, पण मला असं वाटतं ना की माझे स्वामी कुठेच नाही, देवळात नाही, मंदिरात नाही, तर माझे स्वामी माझ्या मनामध्ये आहे. माझ्या मनात ते बसलेले आहे, वसलेले आहे, त्यांचा वास माझ्यामध्ये आहे. अक्षरशः स्वामी महाराज माझ्या संरक्षणासाठी 24 तास माझ्यासोबत असतात असा भास स्वामींनी मला वेळोवेळी करून दिलेला आहे. इथे मी जिथे क्वार्टरमध्ये राहते तिथे देखील एक रक्षक म्हणून स्वामी महाराज माझ्यासोबत कंटिन्यू राहतात. मला कशाचीही भीती वाटत नाही. खूप छान वाटतं की स्वामी माझ्यासोबत आहे. स्वामी भक्तांनो, खरंच मी खूप भाग्यवान स्वतःला समजते की मी स्वामींच्या सेवेमध्ये आहे, स्वामींची मी सेवा करते आहे. मी काही करत नाही तर स्वामी महाराज माझ्याकडून करून घेतात, याचा मला खूप अभिमान आहे. आता स्वामी महाराजांच्या चरणी एकच प्रार्थना आहे की मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुखी नित्य गावी तुझी गुणगाथा, घडो पाद सेवा तुझे किंकराला, समर्था तुम्हाविन प्रार्थू कुणाला. स्वामी महाराज, यानंतर मी कुणालाच प्रार्थू शकत नाही, फक्त आणि फक्त तुमचीच मी सेवा करू शकते आणि तुमच्या चरणापासून मला लांब जाण्याची बुद्धी कधीही देऊ नका. या पामराकडून खूप निरंतर तुमच्या चरणाची सेवा करून घ्या, एवढीच तुमच्या चरणी प्रार्थना. आणि जे कोणी दुःखित पीडित आहेत त्यांच्या मदतीला लवकर धावून जा, त्यांच्याही जीवनातील सर्व दुःख दूर करून त्यांच्या जीवनात आनंद फुलवा, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. प्रत्यक्षात स्वामी महाराज आले, खरंच खूप सुंदर आहे. अंगावरती शहारे उभे राहिले. स्वामी भक्तांनो, तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.